बोल.
ओके, तर मित्रांनो, नाश्ता करायला या. रात्रीचे झुणका आणि आता ताजी चपाती बनवली आईने, ती खातोय मी आता. आणि आता 6:15 वाजलेत, जरा 5 मिनटं पुढे 6:15 वाजलेत. पटकन नाश्ता करतो. पप्पांसोबतच निघणार आहे. पप्पांना आता 6:30 6:45ला निघतील. त्यांना काही 6:52 पकडायची आणि मला 7:06. सो आम्ही आता एकत्रच निघू. ते आवरतात त्यांचं, मग आवरलं की आम्ही दोघं एकत्र निघू. आणि अभ्यास झालाय अजून थोडासा करायचा, आता खातो आणि परत बसतो अभ्यासाला पप्पांचा आवरेपर्यंत.
काय करतोय सकाळी सकाळी?
क्रीम लावतोय हो.
का?
हात लचकला, तुम्ही मारलं ना मला एवढं.
हम्म.
क्रीम लावलं ते हात लचकला तर.
हे झालं का?
झालंय माझं, चला.
चल लवकर.
चला की सेट, लवकर चला बस. लवकर लगेच चला म्हणजे बोलतो. इनफॅक्ट तुमचं आवडलं नाहीये, मी तर तयार बसलोय. काय घ्यायचं मला फक्त मोबाईल घ्यायचा ना फक्त. चलो सेठ.
का?
तिकीट पास संपला माझा. आता डायरेक्ट दिवाळीनंतर पास. राहिलेत 7 दिवस.
ठीक आहे, नीट जा.
आता वाजले सकाळचे 5. सुप्रभात सगळ्यांना. उठल्यानंतर मी अभ्यास करत बसलेला मराठीचा. 4 वाजता उठलेलो तसं तुम्ही. आता अभ्यास करत होतो, जरा कंटाळा आला. गेला जरा फोन उचलू आणि ब्लॉग बनवायला सुरुवात करूयात. आता अजून 6 वाजेपर्यंत अभ्यास करतो आणि मग तुम्हाला भेटतो मित्रांनो. ओके, तर मित्रांनो, आता वाजलेत संध्याकाळचे 4 वाजत आले आता. बघा, आता माझा दुसरा हात पण लचकवलाय मी. काय झालं, मी ते आसनाची का प्रॅक्टिस करतोय ना सध्या खूप, ते म्हणतात ना फॉरवर्ड बेंडिंग हँड बॅलन्स आहे असं नाही, ते तुम्हाला तिथं मी फोटो दाखवतो. तर ते असं आसन आहे, ते असं करायचं आहे. तर ते मी ट्राय करतोय. तर ते मग काय 60 50 काय माहिती मला पण माहिती किती पर्सेंट झालं आहे. माझी तरी अजून 20% काम बाकी आहे त्याच्यावरती. ते करता करता तर माझा राईट हँड पण लचकला. परवापर्यंत माझा लेफ्ट हँड लचकलेला होता. बघा, अजून मला हलकी हलकी त्यावरती सूज आहे. आता राईट हँड लचकला आहे. मला राईट हँडने ब्लॉग बनवायचा असता पण मला जेव्हा फोन धरता येणार नाही. सगळं मी जास्त पाठांतर करतोय केमिस्ट्रीचा. ते केमिस्ट्रीचा पेपर आहे ना, सगळं मी केमिस्ट्रीचा पाठांतर करतोय. आणि आई बाहेर गेले कामानिमित्ताने. आई आणि मित्रच्या घरात फक्त सो आता पटकन अभ्यास करतो आणि मग तुम्हाला नंतर भेटतो. मित्रांनो, आता वाजलेत संध्याकाळचे, किती वाजलेत बरं? 4:30 वाजलेत. काय मम्मी, काय करताय?
माझ्याकडे टाइम नाही बाबा, मी बिझी आज.
मम्मी दिवाळीची साफसफाई करते, आई यांना फिरायला चाललेत आणि आता मी चाललोय अभ्यासाला बसायला, कारण की उद्या पेपर आहे, पेपर बायोलॉजीचा.
साफसफाई.
बघा, मस्त की सेटअप करून ठेवला इथं. पटकन अभ्यासाला बसतोय. बघा, सगळ्या नोट्स बिट्स काढून ठेवले. बघा, बायोलॉजी IMP question सगळे आहेत. टोटल 30 का 40 प्रश्न आहेत. 17 झालेत आत्ताशी माझे. स्वतः पटापटा लिहितो ते. मम्मी काम करते, यांना गेले फिरायला जातात. म्हणजे आता काय मी अभ्यास करत बसतो आणि तुम्हाला अभ्यास केल्यावर भेटतो.
हा, रजनीकांत.
मित्रांनो, अभ्यास करायला या. केमिस्ट्री, केमिस्ट्री
घे, आपल्या पप्पाने केला होता असा अभ्यास.
विषय का आपले बाप्पा काही पण ते डेंजरच आहे. त्यांचा अभ्यास करायची स्टाईल एकदम जगा वेगळी आहे. माझी पण जगा वेगळी स्टाईल आहे ना.
चल, अभ्यास कर.
आता अभ्यास बिभ्यास सगळं करून झालंय, दमलोय मस्त की मी केमिस्ट्रीचा अभ्यास करून. अभ्यास तर काही नाही झाला नाही आपला, तर दमलो तर आहे मी आता. सो आता मी पटकन झोपून घेतो, कारण की ते पेपर आहे केमिस्ट्रीचा. सो ऑल the best मलाच माझं, कारण की तुम्हाला ऑल the best दिलं तर पण माझा पेपर झाला पण असेल. सो ऑल the best माझंच मला. Thank you for watching the vlog. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला, व्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. Take care and bye bye. आणि आपण 500 सबस्क्रायबरच्या खूप जवळ आहोत. तर किती 460 होत आलेत, 458 आहेत. तर लवकरात लवकर मित्रांनो सबस्क्राईब करा यार. 42 सबस्क्रायबर बाकी आहे. पटापटा सबस्क्राईब करा आणि 500 पूर्ण करा. बाय.